भाजप मंत्री नीतेश राणे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सतत आक्रमक असतात. दरम्यान शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं फोन उचलल्यावर जय शिवराय बोलावं असं म्हटलं. त्यावर मंत्री राणे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला डिवचलं आहे. त्यांनी जय शिवराय नाही तर अल्लाहू अकबर म्हणावं असं राणे यांनी म्हटलं. तर झालं असं, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार अमोल कोल्हे यांनी फोन आल्यावर जय शिवराय बोला असं म्हटलं. त्यावर भाजप मंत्री नीतेश राणे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारसरणीवर हल्ला चढवला. नेमकं काय म्हणाले राणे, पाहूयात.
अरे, फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हटलं पाहिजे, जय शिवराय नाही. ज्यांच्या पक्ष अल्ला ह्याच्या औरंग्याच्या विचारावर चालतो त्यांनी जय शिवराय फोन उचलल्यावर बोलू नये, रॉंग नंबर बोलून ठेवायला लागेल. मग फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हणा, बरोबर लोकांना कळेल की हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते आहेत. चला.
तसंच यावेळी छत्रपती संभाजीनगर इथल्या औरंगजेबाच्या कबर हटवण्याच्या आंदोलनावर देखील भाजप मंत्री राणे यांनी चांगलीच आक्रमक भूमिका घेतली. ते म्हणाले, आमच्या महाराष्ट्रामध्ये औरंग्याची कबर आहे, ती आठवण आम्हाला नको. ही हिंदू समाजाची भावना आहे. ज्या औरंग्यानं छत्रपती संभाजी महाराज यांना हाल करून संपवलं त्याची कबर कशाला, असा प्रश्न केला. काहींनी ती आठवण वाटते, मात्र ती घाण आम्हाला नको आहे. ज्यांना कोणाला ती घाण आवडत असेल तर ती पाकिस्तान किंवा बांगलादेशात घेऊन जावी. अशी कोणती चिन्ह नको जी आमच्या स्वराज्याच्या विरोधात उभी राहतील. ती घाणच नको, अशी ठाम भूमिका मंत्री नीतेश राणे यांनी मांडली. Bureau report, Maharashtra news 24.